माजी आमदार धिरज देशमुख यांनी अतिवृष्टीने बाधित नुकसानीची केली पाहणी. ओला दुष्काळ जाहीर करून तत्परतेने सरसकट आर्थिक मदत शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी सरकारकडे केली मागणी. मे दोन हजार पंचवीस पासून सततच्या पावसामुळे लातूर जिल्ह्यातील विविध भागात शेतीचे नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने सोयाबीन व अन्य पिके खराब झाली आहेत. घरात पाणी शिरल्याने अनेक ठिकाणी घरांचे देखील नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर लातूर ग्रामीणचे माजी आमदार तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांनी लातूर ग्रामीणमधील एकुर्गा, भेटा, बोरगाव नकुलेश्वर, निवळी, शिराळा आदी गावांमध्ये जाऊन अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांची भेट घेऊन झालेल्या नुकसानीची प्रत्यक्षपणे पाहणी करत शेतकऱ्यांना धीर दिलाय. यावेळी प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्याकडून नुकसानीचे पंचनामे संबंधीची माहिती जाणून घेतली व या संबंधी योग्य त्या सूचना केल्या. बाधित क्षेत्रांचे पंचनामे करत असताना ते अचूक वेळेवर होणे गरजेचे असून याची काळजी घ्यावी, यासाठी काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी देखील प्रशासनास आवश्यक ते सहकार्य करतील असे त्यांनी सांगितले. अतिवृष्टीमुळे शेती व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून त्यामुळे शेतकरी हा खूप मोठ्या संकटात सापडला आहे. म्हणून ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट आर्थिक आर्थिक मदत शेतकऱ्यांना देणे गरजेचं आहे अशी मागणी करून यासाठी काँग्रेस पक्ष प्रयत्नशील राहणार असून वेळप्रसंगी या मागणीसाठी आंदोलन करण्याची वेळ आली तर ते देखील करण्याची तयारी असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. नुकसानीची माहिती ऑनलाईन पद्धतीने भरत असताना त्यात काही अडचणी येत असतील तर ऑफलाईन पद्धतीने देखील माहिती भरण्याची सोय प्रशासनाने उपलब्ध करून द्यावे. तसेच झालेले नुकसान हे अतोनात असून शेतकऱ्यांनी हताश होऊ नये. सर्व काँग्रेसजन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत असा विश्वास त्यांनी यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधताना दिला आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.